ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प पहिले भाग चौथा. श्रींचा निरोप आला. मामांची एकच धांदल उडाली. हातात चटकन श्रीफल, हार, पेढ्याची पुडी घेऊन मामांनी खोलीत प्रवेश केला. सद्गुरूंची आणि मामांची दृष्टादृष्ट झाली. गाईचं चुकलेलं वासरू सारख्या दिसणाऱ्या हजारो गायींच्या कळपात शिरून आपली माता ओळखते, आईच्या स्तनाला प्रेमानं झोंबते. मामांच्या स्थितीचं वर्णन ह्याच तऱ्हेनं करावं लागेल. मामांनी वयाच्या तिसाव्या वर्षापासून गेली पंचवीस वर्ष अनेक व्यक्तींना गुरु मानलं. अनेक योगी, संत, प्रवचनकार यांच्या जवळ गेले, पण कोणीच त्यांची माता नव्हती. आज श्री स्वरूपानंदांकडे पाहताना वेगळाच अनुभव येत होता. प्रत्यक्ष मोक्षदायी माता प्रेमळ दृष्टीनं पाहत होती. पूर्वजन्मीच्या ऋणानुबंधानं नियतीनं प्रत्येकाचा गुरु ठरवलेला असतो, ह्याची साक्ष पटत होती. मामांनी श्रीफल हार चटकन बाजूला ठेवलं. शुभ्र वस्त्र धारण करून बसलेल्या अशा शांताकार तेजस्वी मनुष्यवेषधारी विष्णूच्या पायावर डोकं ठेवलं. मामांना आत्यंतिक प्रेमाने भाव अनावर झाले. श्रींनी मामांच्या मस्तकावर आशीर्वाद आशीर्वाद म्हणत स्पर्श केला. दोन्ही मृदू हात खांद्यावर ठेवीत हळूच उठवलं. मामा उठले, बाकावर बसले. एक दोन मिनिटं तशीच स्तब्धतेत गेली. विहिरीवर लावलेल्या रहाट गाडग्याची कुरकुर थांबली आणि सर्वत्र एकदम शांत वाटू लागलं. मामा शांत झाल्यावर श्रींनी मृदू आणि हळू आवाजात प्रवास कसा झाला म्हणून विचारलं. मामांनी प्रवासात कोणताही त्रास झाला नाही असं सांगितल्यावर किरकोळ सुखसंवाद झाला. नंतर मामा उठले. हातात पुष्पहार घेऊन श्रींपुढे उभे राहिले. श्रींनी केवळ स्पर्श करून तो हार हातातच घेतला आणि श्री बाबा महाराज वैद्यांच्या फोटोला तो वाहत म्हणाले, हे माझे गुरु बाबा महाराज.
नंतर खुणेनंच मामांना परत बाकावर बसायला सांगितलं. मामा बसल्यावर ज्ञानेश्वरीतील काही निवडक ओव्यांचं पुस्तक हातात देत मामांना त्यातील दोन ओव्या वाचावयास सांगितल्या. त्या अशा: हे शब्दे विण संवादिजे, इंद्रिया नेणता भोगिजे, बोला आदी झोंबिजे प्रमेयासी. जे अपेक्षिजे विरक्ती, सदा अनुभविजे संती, सोहम भावे पारंगती रमिजे येथ. ह्याचा अनुभव शब्दांनी येणारा नाही. मनबुद्धी यांच्या पलीकडील असे जे मोक्ष सुख ते सोहम भावानेच प्राप्त होणार. सोहम, सहा अहम, सहा अहम, तो मीच आहे, तो मीच आहे अशी दृढ श्रद्धा ठेवून देहबुद्धीच्या कचाट्यातून सुटून आत्मबुद्धी झाली की मगच त्याचा अनुभव येणार. असो, तुमची वेळोवेळची पत्रे पोहोचली. यावरून श्री विठ्ठलरावांनी तुम्हास सर्व सांगितले आहेच. रजा आहे ना? चार पाच दिवस रहा, सवडीनं बोलता येईल. आता संध्याकाळी बोलू. असं म्हणून श्रींनी प्रसाद दिला आणि मामा बाहेर आले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.